मिरज शहर ग्रामीण पत्रकार संघ आणि रोटरी क्लब ऑफ मिरज यांच्या संयुक्त विद्यमानं डॉक्टर अमेय कुलकर्णी आणि डॉक्टर दीप्ती कुलकर्णी यांच्या वाढदिवसानिमित्त पत्रकारांचं मोफत नेत्र तपासणी शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या शिबिराचं उद्घाटन प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ आणि रोटरी क्लब ऑफ मिरजचे सचिव डॉक्टर रियाज मुजावर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी मिरज शहर आणि ग्रामीण भागातल्या असंख्य पत्रकारांची मोफत नेत्र तपासणी करण्यात आली. यावेळी मिरज शहर पत्रकार संघाच्या वतीनं रोटरी क्लब ऑफ मिरजचे अध्यक्ष रवींद्र फडके सर आणि मिरज शहर पत्रकार संघाचे पदाधिकारी, सदस्य मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
नमस्कार, अ, मी डॉक्टर दीप्ती कुलकर्णी. अ, पत आपले पत्रकार अ, बंधू हे आपले आपल्या समाजाचे अँकर असतात. त्यामुळे डॉक्टर अमेय कुलकर्णींना खूप दिवसांपासून हा विचार होता की आपण काय करू शकतो की we can give our bit to help them out the way they are helping keep our society in balance. त्यामुळे this was the easiest way की आपण सुरुवात तरी अशी करूया की आपण आज बेसिक सगळा स्क्रीनिंग आणि इव्हॅल्युएशन कॅम्प म्हणता येणार नाही, पण तपासणी अ, सगळ्यांची करतोय आणि मग ज्याच्यात जे लागेल, ज्यांना जी ट्रीटमेंट लागेल त्याच्याप्रमाणे आपण ॲडवाईस देऊ आणि पुढचं आपल्याला ठरवता येईलच. पण ही जी हे जे पहिलं पाऊल आहे, पहिलं पाऊल घ्यायला कायमच वेळ लागतो, पण हा वेळ न लावता पहिल्यांदा आपण आज सगळी अ, सुरुवात केलेली आहे. सगळ्यांची तपासणी आपण करतोय. कॅम्प बिलकुल म्हणणार नाही मी ह्याला. This is a regular full examination for all journalist here in Miraj. तर अ, आम्हाला परत सुद्धा हे दर सहा महिन्यांनी ते म्हणले जसं करायला डेफिनेटली आवडेल. Let's hope it works out that way. Thank you.
Miraj शहर पत्रकार संघ आणि रोटरी क्लब ऑफ मिरज याच्या संयुक्त विद्यमानं आज डॉक्टर अनिल कुलकर्णी हॉस्पिटल या ठिकाणी डॉक्टर अमेय कुलकर्णी आणि डॉक्टर तृप्ती कुलकर्णी यांच्या वाढदिवसानिमित्तानं या ठिकाणी आपण इथं पत्रकारांसाठी एक जे अ, नेत्र तपासणी शिबिर या ठिकाणी मोफत नेत्र तपासणी शिबिराचं आयोजन केलं होतं. त्याचं संयोजन आमचे रोटरीचे कम्युनिटी डायरेक्टर विजयकुमार कांबळे सर यांनी या ठिकाणी केलेलं आहे. आणि अशा प्रकारचं या ठिकाणी सर्व पत्रकार समाजासाठी करत असतातच. या ठिकाणी अतिशय ते प्रामाणिकपणे आणि अतिशय वेळ देऊन समाजाचा प्रश्नांचा अ, या ठिकाणी ते मा- मांडत असतात समाजासमोर. पण आजकालचा मोबाईल किंवा इतर सर्व इलेक्ट्रॉनिक मीडियामुळे त्यांचे डोळे केव्हा खराब झाले हे कळत नाही आणि त्यामुळे त्यांच्या डोळ्यांची वारंवार तपासणी करणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि या निमित्तानं आणि अनेक दोष या डोळ्यामध्ये आढळून येत आहेत आणि त्यांची वेळेवर तपासणी केली तरच ते चांगली समाजाची सेवा देऊ शकतील. पत्रकारांनी अशीच समाजाची सेवा भविष्य काळात या ठिकाणी द्यावी आणि त्यासाठी रोटरी क्लब आणि अनिल कुलकर्णी हॉस्पिटल आणि या ठिकाणी या सर्वांचे आम्ही त्यांच्या बरोबर आहोत असं सांगू इच्छितो. धन्यवाद.